काल एवढ्या आहे ना मुगाच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आपण ह्या 4-5 ठिके आणि रात्रभर आहे ना अशा ठिक्यामध्ये ठेवल्या होत्या. तुम्ही असं तळवटावर बी हे ठेवलं तरी चालतं, फक्त दडपून ठेवायच्या रात्रभर आणि सकाळी उठून पसरवायच्या. कारण ही जी पिवळी शेंग आहे ना, जी झाडाला पिवळी शेंग आहे ना, ती लगेचच तोडून घ्यायची. सकाळपर्यंत असं थोडंसं दडपून ठेवलं की सकाळपर्यंत ती काळी पडती आणि सकाळी उठून अशा वाळत घातलेल्या आहेत ह्या शेंगा सगळ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आजही ना एकही दावणीला जनावर ठेवलेलं नाही, एकही गाई नाही, वासरं नाही, काहीच नाही ठेवलेले, सगळे बांधलेले आहेत. कारण इतके गवत झालेत ना, जिकडं बघावं तिकडं इतकं गवत झाले. आणि कापायला गेलो तर मच्छर, इतके मच्छर झाले, भयंकर मच्छर झाले. ते मच्छर चावून चावून काहीतरी म्हणजे आजार डेंगू फेंगू व्हायचा, इतके मच्छर झालेले इथं. त्याच्यामुळे सगळे जनावरं बांधलेले आहेत, म्हणजे गाई वासरं सगळे आपण जिथं गवत आहे ना तिथं सडका दिलेले आहेत. तर सगळ्यांना बांधून झालेलं आहे. आणि हे मूग तोडायचा चालू आहे. कालही तोडलेला आहे 5-6 ठिके जर तोडून झालेले आहेत आपले, शेंगा वाळत घातलेले आहेत. आणि आज थोडंसं राहिलं होतं तर ते तोडायला चालू आहे. पण सगळे जनावरं हे गायांना वासरांना ह्यांना बांधायलाच आपल्याला दुपार झालेली आणि दुपारच्या नंतर मग हे तोडायला सुरुवात केलेली. थोडाच मूग पण आहे आपला, जास्त काही नाही. आणि ह्याला फवारणी पण केली ती आपण कीटकनाशकाची, पण पाऊसच इतका होता ना, तर कुठल्याही पिकाला असेल काही असेल तर थोडीशी तपन पण लागते, ऊनही लागतं. पण ऊन काय म्हणजे पडलेलंच नाही, सारखा पाऊसच आहे. जसा पाऊस सुरू झाला आहे तसा पाऊस काय कमी जास्त झाला नाही, सारखा पाऊस चालूच आहे. त्याच्यामुळं पिकाला एवढं म्हणजे असं तपन कसलीच भेटली नाही. आणि खरंच आता पाऊस उघडायला पाहिजे, कारण थोडं उष्णता म्हणजे ऊन ही गरजेचं असतं पिकाला. तर पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही कसलंच, सारखं पाऊस चालूच आहे. आत्ता वाटतंय की इतकं ऊन पडलंय, आता हे पाऊस उघडला असं वाटतंय. आणि अचानकच पाऊस यायला सुरुवात होती की सगळं पाणी पाणी पाणीच होतंय. आणि इतकं म्हणजे ओल झाली जमिनीमध्ये, थोडा जरी पाऊस आला ना तरी लगेचच रानाच्या बाहेर पाणी निघतंय. इतका पाऊस म्हणजे ह्या वर्षी झालेला आहे. तर आपण पटपट एवढा राहिलेला आहेत ना ते शेंगा तोडून घेऊ. आज तर आज पण नाहीत होणार आहे, कारण एक तासभर आपल्याला सगळे गायांना वासरांना बांधायला गेलेले. तसंच आता 5 वाजता आपल्याला घरी न्यायला पण तितकाच वेळ लागणार आहे. तर 5 वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं तोडायचं, जे राहील तर मग अजून आपण उद्या तोडून घेऊ.
हाय काकीला म्हणलं होतं ना, हाय म्हणून.
मूग तोडायचं तर आपलं राहूनच गेलं. थोडंसं एक अर्ध ठीकच तोडलं असेल तरच तवरच भावकीतलं जे लग्न होतं 10-15 दिवसापूर्वी झालेलं, तिथला सोळवा होता आणि सोळव्यातच त्यांनी जाणईच्या सवासणी पण घातलेल्या आहेत. काही जागेवर म्हणजे काही लवकर जर का असं लग्न जमवून हे करून असेल तर अगोदर सवासणी घातल्या जातात. पण इथं आहे ना अचानकच लग्न जमलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी लग्न झाल्यानंतर सवासणी घातलेल्या आहेत. तर तिथं सवासणीसाठी जावं लागलं, मग आपल्या शेंगा तोडायच्या राहून गेल्या. आणि हे सकाळी एक तासभर लागलेले आपल्याला गायाला ह्या बांधायला, आत्ता पण एक तासभर आता न्यायला लागणार आहे. वासरं ही नेऊन बांधलेले इथं आणि गाईला पण आता एक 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 नेऊन बांधावं लागेल, कारण
अशा वडतात ह्या भरभर भरभर वाढतात, तरी पण पोळव्याचं सण झाल्यानंतर आपण ह्यांना इसणी घातलेल्या आहेत. सगळ्या गायांना इसणी टोचून घेतलेल्या आहेत. काही गायांना, एक दोन गायांना अगोदरच्याच घातलेल्या होत्या, ते सोडलेल्या होत्या, जरा दाटक्या झाल्या होत्या तर. आणि काही दोन गायांना आहे ना ते टोचून घेतलेल्या आहेत इसणी, त्याच्यामुळे आता एवढ्या काही वडत नाहीत. आपण दोन दोन काही सोबत जात नाही, त्यामुळे एक एकच घेऊन जाणार आहोत. आता 5:30 वाजलेले आहेत, दोन तीन नेलेले आहेत आणि दोन तीन राहिले आहेत, तर त्या पण न्यायचं चालू आहे. गाय आणून बांधल्या सगळ्या दावणीला असं आपलं, आणि खुराक हे चारून झालं, थोडंसं चहा पाणी घेतलं आणि धाराचा टायमिंग झालेला होता लवकरच. एक तर धारा काढायला लवकर काढायच्या, नाहीतर मग उशिरा उशिरा जर का असं एकदम दिवस मावळाच्या टायमिंगला थोडा अंधार पडायच्या टायमिंगला जर का काढलं ना तर मच्छर माशा हे चावतात. त्याच्यामुळं जर थोडं काढलं तर थोडंसं उजेड आहे तोपर्यंतच, नाही तर मग एकदम चांगला अंधार पडल्यानंतर काढायच्या धारा. तर लवकरच आणून झाल्या होत्या गाय, त्याच्यामुळं लवकरच धाराला सुरुवात केलेली थोड्या आज. आणि आपल्या गाईला ना एकाही गाईला भाला किंवा काही लागत नाही, गपचूप असं उभा राहतात धार काढताना, अजिबात वळवळ काही नसते गायाची कुठलीच. पाच गाई आहेत ना, पाच गाईपैकी आपली एकही गाई म्हणजे असं भाला हे घालायची गरज लागत नाही तिला, असंच दूध देतात किंवा वासरू हे सोडायचं नाही. आता वासरं एकही गाईला म्हणजे असं हे करायला नाही, दूध हे करायला प्यायला सोडत नाही तर, कारण असंच बॉटलमध्ये आपण दूध पाजत होतो त्यांना. आणि आता 4.5 महिन्याच्या कालवडी झालेल्या आहेत आपल्याला, त्यामुळे दूध बंद केलेलं आहे. आणि अशा ते ना ह्या पावसाच्या चिडचणी ह्यानी सगळे जनावर आपले थोडेसे खराब झालेले आहेत, कारण पाऊस असला ना तर ह्यांचे खायचे लय वांदे होते. तर जे आहे ना ते पण असं थोडंसं भिजट भिजट झालं की जनावर थोडं खायला जरा हे करते, तर त्याच्यामुळं सगळेच आपल्या गाय आहेत ना थोड्या खराब झालेल्या आहेत. तर दोन धारा काढून झालेल्या आहेत, ही तिसरी चालू आहे, अजून दोन चालू आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.